आणि जे काम आहे हे Metro 5चे आहे, जे धामणकर नाक्याचं पुढे कल्याणपर्यंत जे काम आहे ते इथेच लटकलं गेलेलं आहे. एम एल ए रईस शेख यांनी असे सांगितले गेले होते की डिसेंबर पंचवीसपर्यंत हा मार्ग सुरू होईल. जो Metro 5 प्रकल्प आहे ऑरेंज लाईन, त्यासाठी साधारणतः तीन चार वर्षापूर्वी बांधलेले पिलर्स अजून जशा तसे, कधी एलिव्हेटेड कधी अंडरग्राऊंड असतात, पण त्याचा काही निकाल लागत नाही आहे. आणि हे पिलर साधारणतः तीन ते चार वर्ष झाले इथे उभे आहेत.
आपले मराठी, like, share and subscribe.
क्या बात. मेट्रोसाठी बांधण्यात आलेले पिलर्स एक दोन तीन चार पाच छे सात. कापूरबावडी ते भिवंडी या दरम्यान बारा किलोमीटरच्या जो Metro 5 प्रकल्प आहे ऑरेंज लाईन, त्यासाठी साधारणतः तीन चार वर्षापूर्वी बांधलेले पिलर्स अजून जशा तसे आणि पुढचा काय फायनल होत नाही. नमस्कार, मी योगेश आंबावले, आपले मराठी यूट्यूब चॅनल तुमच्या सर्व स्वागत. आणि सध्या मी जिथे उभा आहे ते धामणकर नाका ब्रिज तुम्ही पाहू शकता. आणि धामणकर नाका ब्रिजवर मी आलो ते वेगळ्याच कारणासाठी तुम्हाला मी दाखवतोय. समोर पाहू शकता, हे बघा काही पिलर्स उभे आहेत, तब्बल एक दोन सहा सात पिलर्स आहेत. आणि ते सहा सात पिलर्स नाही ना तरी साधारणतः हम्म, अरे कचऱ्याची गाडी पाहू शकता, ते एकंदरीत सहा ते सात पिलर्स आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ पिलर्स आहेत. आणि आठ पिलर्स कसले आहेत काय आहेत ते माहिती नाही, मी आलेलो आहे. हे पिलर्स जे ते Metro 5 जी लाईन आहे, जे कापूरबावडी ते कल्याण यासाठी जी Metro 5 योजना राखली गेली होती, ज्या ज्याला ऑरेंज लाईन म्हणतात, ती ऑरेंज लाईन पट्टी इथपर्यंत आले, धामणकर नाक्यापर्यंत काम सुरू झालेलं आहे पूर्णपणे. पण धामणकर नाक्याच्या पुढे कल्याणपर्यंत ऑरेंज फाईव्ह जी लाईन आहे कापूरबावडी ते कल्याण, तिचा काही पुढे निकालच लागला जात नाही. हे बोलत होते एलिव्हेटेड जाणार आहे, म्हणजे वरतून कॉरिडॉर मार्गे. त्यानंतर मग काय प्रॉब्लेम झाला तर इथून पुढे धामणकर नाक्यावरून पुढे ती लाईन भूमिगत जाणार होते, अंडरग्राऊंड येणार होते, पण ती सुद्धा थांबली गेलेली आहे. आणि म्हणजे चालूच आहे, कधी एलिव्हेटेड कधी अंडरग्राऊंड असतात, पण त्याचा काही निकाल लागत नाही आहे. आणि हे पिलर साधारणतः तीन ते चार वर्ष झाले इथे उभे आहेत. आणि जेव्हा काम धामणकर नाक्यापर्यंत आले त्यानंतर पुढे काम करायचं म्हणून हे पिलर बांधले होते. नंतर अडथळा आला आणि ते पिलर तिथे जशा तसे उभे केला आणि पुढचं काम थांबवला गेलेला. आणि याचे व्हिडिओ कदाचित असतील काही माहीत नाही, परंतु पूर्वी मी या ठिकाणी कामाला यायला जायचो म्हणून मी सांगत आहे. तर आताच्या घडीला जे ते धामणकर नाक्यावर काम झालेलं आणि या metro फाईव्हच्या कामासाठी हा जो धामणकर नाका ब्रिज आहे हा ब्रिज तोडणार होते, परंतु हा ब्रिजचा देखील काय पुढे झाला नाही, ब्रिज तोडला नाही काय नाही. आणि जे काम आहे हे metro फाईव्हचे आहे जे धामणकर नाक्याचा पुढे कल्याणपर्यंत जे काम आहे ते इथेच लटकला गेलेलं आहे. आणि पिलर तुम्ही पाहू शकता जसे जसे लाईनीत उभे आहेत ना पिलर तोडले गेले आहेत ना त्याचा पुढे काय होत आहे. खास आपल्यासाठी आपली मराठी यूट्यूब चॅनलतर्फे एक छोटीशी माहिती, धामणकर नाक्याला असलेले पिलर जे metro फाईव्हसाठी उभारण्यात आलेले. आणि यानंतर इथे जे आता साधारणतः दोन एक महिन्यापूर्वी जिथले मेयर जे आहेत sorry M L A Rais Shaikh यांनी असे सांगितले गेले होते की डिसेंबर पंचवीसपर्यंत हा मार्ग सुरू होईल, जो कापूरबावडी ते धामणकर नाका आहे. परंतु मी आज राऊंड मारून आलो आहे, पूर्ण अपडेट घेऊन आलो metro पाचचा. तसं कुठेही काही दिसत नाही कारण बरेचसे कामे बाकी आहेत. आणि आज हा पुढे कल्याणसाठी जाणारा metro फाईव्हचा मार्ग, त्याचा पुढे काही अपडेट नाही आहे. पण जशी काय माहिती भेटेल तसा मी तुमच्या सर्वांसाठी माहिती पोहोचवेल. काल आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब यूट्यूब चॅनल व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आलं तर सबस्क्राईब करावे. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.